मतमोजणीसाठी यंत्रणा सज्ज, उद्या सकाळी आठ वाजता होणार प्रारंभ. विधानसभा निवडणुकीसाठी बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी मतदान झाले. मतमोजणीची प्रक्रिया शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी होणार आहे. यासाठी प्रशासनाची तयारी पूर्ण झाली असून अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती झाली आहे. मतमोजणी केंद्राची निश्चिती झाली असून तेथे सुरक्षा आणि मोजणीची व्यवस्था केली आहे. शनिवारी सकाळी आठ वाजता मतमोजणीला सुरुवात होईल. हा सर्व परिसर सीसीटीव्हीच्या कक्षेत असून येथे कडेकोट बंदोबस्त लावला आहे. सकाळी टपाली मतदान मोजण्यास सुरुवात होईल. प्रत्येक टपाली मतपत्रिका स्कॅन केली जाणार आहे. त्यानंतर मतदान यंत्रातील मतदान मोजण्यास प्रारंभ होईल. मतमोजणी केंद्रामध्ये आवश्यक त्या सर्व सुविधा दिल्या असून पारदर्शक आणि गतीने मतमोजणी व्हावी यासाठी प्रशासन सज्ज आहे. यासंदर्भात अधिक माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी महेश सावंत यांनी दिली.
उद्या विहित वेळेमध्ये दोनशे एकोणीस kopargaon विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी सुरू होणार आहे. सकाळी या ठिकाणी प्रथम पोस्टल बॅलेटची मतमोजणी चालू होईल आणि त्यानंतर अर्ध्या तासाने ई व्ही एम काउंटिंगची सुरुवात होईल. त्यासाठी या ठिकाणी आपण वीस टेबल लावलेले आहेत. चार टेबल पोस्टल बॅलेटच्या मतमोजणीसाठी, दोन table E T P B एसच्या मतमोजणीसाठी आणि चौदा टेबल इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या मतमोजणीसाठी या ठिकाणी आपण स्थापित केलेले आहेत. प्रत्येक टेबलवर प्रशिक्षित कर्मचारी अधिकारी आपण नेमलेले आहेत. या व्यतिरिक्त या ठिकाणी मतमोजणीसाठी आलेल्या सर्व प्रतिनिधींना बसण्यासाठीची व्यवस्था देखील आपण केलेली आहे आणि पोलीस बंदोबस्त चोख ठेवलेला आहे. थ्री टायर सिक्युरिटी सिस्टीम इथं असणार आहे. सी I S एफचे जवान आतल्या कडेला असतील, त्यानंतर सी आर पी एफचे जवान असतील आणि त्यानंतर लोकलचा पोलीस बंदोबस्त देखील असणार आहे. शंभर मीटरच्या आतमध्ये कोणत्याही व्यक्तीला विदाऊट इलेक्शन कमिशनचा पास एंट्री भेटणार नाही, या ठिकाणी सर्वांनी नोंद घ्यावी. या व्यतिरिक्त ट्रॅफिक मॅनेजमेंटसाठी देखील आपण व्यवस्था केलेली आहे. त्या चौकामधनं काउंटिंग हॉलच्या डाव्या बाजूला जो चौक आहे त्यातून बॅरिकेटिंग केलेली आहे आपण टोटल. त्या बॅरिकेटिंगच्या अलीकडमध्ये कोणतीही खाजगी वाहनं फोर व्हीलरला उद्या बंदी असणार आहे आणि काउंटिंग स्टाफ, पोलिंग एजंट, निव उमेदवार आणि निवडणुकीचा स्टाफ अधिकारी यांना येण्यासाठी आपण धारणगाव रोड, लक्ष्मीनगर, ग्रामीण रुग्णालय टू काउंटिंग हॉल असा रस्ता मोकळा ठेवलेला आहे. या स याची सर्व नागरिकांनी आणि मतमोजणी प्रतिनिधींनी, उमेदवारांनी देखील नोंद घेण्याचं आमचं आवाहन राहील.
मीडियासाठी काही तुम्ही व्यवस्था केलेली आहे?
मीडिया सेल आपण या ठिकाणी स्थापित केलेला आहे. मीडिया सेंटरमध्ये जे इलेक्शन कमिशननं परवानगी दिलेले मीडिया प्रतिनिधी आहेत त्यांच्यासाठी बसण्याची, रिपोर्टिंगची आपण व्यवस्था केलेली आहे. याबरोबर आपण बाहेरच्या पब्लिकसाठी पब्लिक ॲड्रेस सिस्टीमनुसार अनाऊन्समेंटची देखील व्यवस्था केलेली आहे, ज्याद्वारे या ठिकाणी सेंटरच्या आ-, आजूबाजूला कोणती गर्दी होणार नाही याची प्रशासनाने पूर्णतः दक्षता घेतलेली आहे.